जागतिक कॅन्सर दिनानिमित्त डोंबिवलीत 2 फेब्रुवारी रोजी प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले. या फेरीचा उद्देश समाजात कॅन्सरविषयी जनजागृती आणि जनप्रबोधन करणे हा होता. आज भारतात 13 लाखहून अधिक कॅन्सर रुग्ण आहेत आणि त्यापैकी 45% रुग्णांचा मृत्यू होतो. याचे एक महत्त्वाचे कारण म्हणजे या आजाराचे उशिरा होणारे निदान. त्यामुळेच या रोगाविषयी अधिकाधिक लोकांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी यासाठी ही प्रभात फेरी काढण्यात आली. अनिल कॅन्सर क्लिनिकचे डॉक्टर अनिल हेरूर यांनी कॅन्सर अवेअरनेस अंतर्गत निबंध स्पर्धेचे आयोजन केले होते. गोपालकृष्ण चॅरिटेबल ट्रस्ट यांनी 15 शाळा व महाविद्यालयांमधील 75 विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत भाग घेतला. विजेत्या 3 विद्यार्थ्यांना रोख बक्षिसे प्रदान करण्यात आली. या कार्यक्रमाला आमदार रवींद्र चव्हाण, सुधाताई म्हैसकर आणि माजी नगरसेविका खुशबू चौधरी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. 300हून अधिक नागरिक प्रभात फेरीत सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक ते फडके रोडवरील आप्पादादा चौक असा या फेरीचा मार्ग होता.
सर्वांना माहीत आहे की रोटरीचा असणारा मॅरेथॉनची स्पर्धा असेल किंवा आज गोपाळकृष्ण ट्रस्टच्या माध्यमातून डॉक्टर अनिल हिरूर की जे कॅन्सरसाठी गेली वर्षानुवर्ष कॅन्सर होऊ नये या दृष्टिकोनातून जनजागृती करण्याचं काम रॅलीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत निबंध स्पर्धा घेऊन विद्यार्थ्यांपर्यंत आणि त्यांच्या पालकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे सातत्याने करतायत. मला खूप आनंद आहे की या संपूर्ण डोंबिवली शहरामध्ये अशा पद्धतीच्या कार्यक्रमांच्या माध्यमातून एक सातत्याने लोकांमध्ये लोक संपर्क ठेवून लोकांमध्ये अशा जनजागृतीच्या माध्यमातून आजार होण्याच्या अगोदरच आपल्याला काय त्याच्यावरती आजारां न होण्याच्या दृष्टिकोनातून काय उपाययोजना करायला हव्यात त्या सगळ्याच्या सगळ्या सांगण्याचं काम ही सर्व मंडळी ट्रस्टच्या माध्यमातून करतात. डॉक्टर याला जो पेशा ज्याला म्हणतात, या पेशाच्या बाहेर जाऊन समाजसेवा करणं हे जसं गरजेचं आहे. डॉक्टर्स या पद्धतीने त्यांची ही ट्रस्ट जी आहे त्या ट्रस्टच्या माध्यमातून <clears throat> कॅन्सरचे जे पेशंट्स आहेत त्या पेशंट्सना सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने ट्रीट करण्याचं आणि त्याचबरोबर त्यांना सुविधा देण्याचं कामसुद्धा करत असतात. मी त्यांचं, त्यांच्या ट्रस्टचं मनपूर्वक धन्यवाद देतो.
कॅन्सर हा रोग झपाट्याने वाढतो आहे. जवळजवळ 12 लाख रुग्ण भारतात आहेत आणि आपल्या डोंबिवली शहरात, ठाण्या जिल्ह्यात सुद्धा हा खूप झपाट्याने वाढतो आहे. याचं एकच आपल्यासमोर अस्त्र आहे, वेळेत निदान, जे जीवदान देतं. त्यामुळे आमचा स्लोगन आहे, वेळेत निदान देई जीवदान. सगळ्यांनी सतर्क राहावं, आपली जीवनशैली चांगली ठेवावी, म्हणजे 60% कॅन्सर कमी होतात. त्यामुळे कॅन्सर ही काही भीतीदायक गोष्ट नाही, कॅन्सर म्हणजे कॅन्सल नाही, हा संदेश आम्ही सगळ्या लोकांना देऊ इच्छितो.
सर, डोंबिवलीत एक कॅन्सरचं हॉस्पिटल भविष्यात लवकरच उभं राहण्याची शक्यता आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तर ही अतिशय गरजेची गोष्ट होती. आम्ही अनेक वर्ष सरकारकडे आम्ही सांगत होतो आणि त्यांनी ती मान्य केलेली आहे. त्याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद आहे. लवकरात लवकर ती लोकार्पण व्हावी ह्याची ही आम्ही सरकारकडे प्रार्थना करतो. म्हणजे हे सगळे प्रश्न अति जरा सोपे होतील. कॅन्सर कवच नावाची आमची जी प्रकल्प होता आमच्या कॅन्सर क्लिनिकचा आणि गोपाळकृष्ण चॅरिटेबल ट्रस्टचा, तो आम्ही डोंबिवलीत राबवला. रवींद्र चव्हाणांनी आम्हाला संदेश दिला होता की कॅन्सर मुक्त डोंबिवली असं आपलं झालं पाहिजे. त्या दृष्टीने हा एक प्रयत्न होता आणि तो प्रयत्न यशस्वी करण्याच्या मार्गावर हा कॅन्सर कवच हा कार्यक्रम आम्ही चालवत आहोत. त्याच्याबद्दल लोकांनी आम्हाला सपोर्ट दिला, त्याच्याबद्दल धन्यवाद.
डॉक्टर, हातबल झालेल्या जे कॅन्सर रुग्ण आहेत किंवा ज्या पद्धतीने सर्वसामान्यांना सुद्धा हा आजार होतो, तो श्रीमंती किंवा गरिबी पाहून येत नाही, अशा परिस्थितीत सर्वसामान्यांनी काय करा?
तर ह्यासाठी कॅन्सर हा सोशो इकॉनॉमिक आजार आहे असं मी नेहमी म्हणतो आणि त्यासाठी सर्व प्रकारची मदत करणारे NGOs, जसं आता सुधाताई म्हैसकर आहेत IRBच्या, किंवा आमचा ट्रस्ट आहे किंवा अनेक अशा ट्रस्ट आहेत, सरकारच्या योजना आहेत, ह्यामार्फत लोकांना मदत केली जाते आणि त्याच्यातून त्यांना ही सेवा उपलब्ध करून थोडासा त्यांचा मार्ग सुखकर करण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो.
डॉक्टर, आत्ताच्या बजेटमध्ये कॅन्सरवरच्या औषधांवरती किमती फार मोठ्या प्रमाणात कमी झाल्या, त्याचा फायदा कितपत होईल?
निश्चितपणे होईल. जी काही मदत ह्या रुग्णांना होणार आहे ती गरजेचीच आहे आणि ती हवीच आहे, त्यामुळे ती मदत नक्की होईल.